नमस्कार. दारुड्या माहीने इरावतीला फोन केलेला असतो आणि ती इरावतीला म्हणते, मी बाहेर येऊन बसली आहे, आता मला काही केल्या आत यायचं आहे. तेव्हा इरावती म्हणते, मला काय सांगतेस तू? तुला समजतं तू काय केलंयस ते? जरा तरी विचार कर. मला तर तुझं वागणंच पटलेलं नाही माही. तुझ्या अशा वागण्यामुळे आपण एक दिवस संकटात येणार हे मात्र नक्की. आता तर मला हे कळतच नाही. लवकरात लवकर मला या गोष्टीचा नीट विचार करायला पाहिजे. तेवढ्यात समोरून रमा आणि अक्षयची गाडी येते. अक्षय जेव्हा गाडीवरनं उतरतो त्यावेळेला अक्षयचं लक्ष समोर बसलेल्या माहीवरती जातं. तिला शुद्ध नसते, ती खूपच दारू पिलेली असते. त्यावेळेला रमा आणि अक्षय तिच्या जवळ येतात. पाठीकडून इरावतीसुद्धा आलेली असते. इरावतीने डोक्याला हात मारून घेतलेला असतो. इरावती स्वतःशीच बोलते, वाट लागली, आता काही खरं नाही. खरं सांगायचं तर आता कोणत्याच गोष्टीचा आपण विचारच करू शकत नाही. आता लवकरात लवकर सगळं काही नीट करायला पाहिजे. पण काय करू आता मी? आता जर का ही अक्षयच्या समोर काही बडबडली तर मात्र काही केल्या चांगलं होणार नाही. तेवढ्यात मात्र आपल्याला असं पाहायला मिळतं की त्याच वेळेला अक्षय माहीजवळ येतो आणि माहीला बोलतो, तू तू इथे काय करतोस? आत्ताच्या आता तू इथना चालती पड. तुझी हिंमत कशी झाली माझ्या घराजवळ यायची? जा म्हणतोय ना, निघ इथून. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो. ती मोठ्याने बोलते, अहो असं काय करताय तुम्ही? माझं तुमच्यावरती प्रेम आहे अक्षय, तुम्ही मला का हकलताय? प्रत्येक वेळेला तुम्ही असं वागून काय सिद्ध करणार आहात? प्लीज अक्षय प्लीज, या गोष्टीचा विचार करणं सोडून द्या. मला तर आता या गोष्टीचा विचारच करायचा नाही. लवकरात लवकर मला सगळ्या गोष्टी नीट करायच्या आहेत आणि त्यासाठी काय करू तेच कळत नाही. तेवढ्यात मात्र अक्षय मोठ्याने बोलतो, प्रेम? आत्ताच्या आत्ता इथना चालती पड. माझं तुझ्यावरती प्रेम नाही आणि तुला त्याच दिवशी मी घरातून बाहेर काढलंय, तरीसुद्धा तू सारखी सारखी माझ्या घरात का येतेस? जा ना ग बाई, नको ना त्रास देऊस. हे ऐकून माहीला खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेला रमा बोलते, अच्छा म्हणजे तुझं यांच्यावरती प्रेम आहे तर मग तू यांच्या प्रेमासाठी काय काय केलंयस ते सांगशील का जरा? जर का सांगितलंस तर बरं होईल. त्यावेळेला माही बोलते, मी यांच्या प्रेमासाठी काहीही करेन, कोणत्याही थराला जाईन, काहीही करू शकते, पण मी शांत नाही बसणार.
तेव्हा मात्र ती खूपच चिडलेली असते. ती मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता मात्र मला या गोष्टीचा विचारच करायचा नाही. आता सगळं काही नीटच होणार आणि त्याशिवाय मी गप्प नाही बसणार. त्यावेळेला मात्र माही मोठ्याने बोलते, पुरे, आता विषयच समाप्त. खरं सांगायचं तर हो, मी या घरात रमा म्हणून राहते आणि या खऱ्या रमाला मी गेस्ट हाऊसमध्ये ठेवलंय, जेणेकरून हिचं बाळ मला मिळेल आणि तशी आमची डीलसुद्धा झाली आहे. खरी रमा मी नाही तर हीच आहे. मी या घरात रमा बनून राहतीये, तेही मुद्दामून, कारण अक्षय मला तुझं प्रेम मिळायला पाहिजे म्हणून. या खऱ्या रमाला तर मी घराबाहेर काढलं हे ऐकून अक्षयच्या तळपायाची आग मस्तकात जाते. त्याच वेळेला इरावती स्वतःशीच बोलते, वाट लावला या मुलीने, आता काय करावं तेच कळत नाही. ही मुलगी जर का अशीच बडबडली तर मात्र वाट लागली. आता लवकरात लवकर मला काहीतरी केलं पाहिजे, नाहीतर सगळंच संपलं. तेव्हा मात्र ती खूपच घाबरलेली. त्यावेळेला लगेच माही बोलते, हो मी मुद्दामून हे सर्व केलंय, कारण अक्षय तुम्ही माझ्याजवळ राहावे म्हणून. एक गोष्ट लक्षात ठेवायची अक्षय, कितीही काही झालं तरी तुम्ही माझ्यापासून लांब जायचं नाही. आणि एकच गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरी सुद्धा मी तुमच्याशिवाय लांब राहूच शकत नाही. त्यावेळेला मात्र अक्षयला खूपच राग आलेला असतो. अक्षय मोठ्याने बोलतो, गप्प बस, तोंडातून एकही शब्द काढू नकोस. आणि अक्षय सटासट माहीच्या कानाखाली खेचतो आणि माहीला बोलतो, लाज वाटते मला तुझी लाज, एक नंबरची खोटारडी निघालीस तू, खोटारडी. तुझ्यासारख्या मुलीला तर धडा शिकवलाच पाहिजे, त्याशिवाय मी शांत नाही बसणार. एक गोष्ट लक्षात ठेवायची, माझ्या रमाची जागा घ्यायचा प्रयत्न करायचा नाही, नाहीतर उद्ध्वस्त करेन तुला, उद्ध्वस्त. आणि तुझी अशी काही अवस्था करेन की तू स्वतःला सावरूच शकणार नाही. तेव्हा लगेच रमा माहीचं थोबाड फोडते आणि माहीला बोलते, चल निघ. अगं तू काय बोलतेस कळतंय का तुला? मुळात अक्षयचं तुझ्यावरती प्रेमच नाही आहे आणि खरं सांगायचं तर माझ्या नवऱ्याचं माझ्यावरती प्रेम आहे, त्यामुळे मला तर तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही. आत्ताच्या आत्ता तू इथून निघून गेलीस तर बरं होईल. आणि खरं सांगू का, हे जे काही तुझं चालू आहे ना, तर प्लीज हे सर्व लवकरात लवकर थांबव, कारण मला आता कोणत्याच गोष्टीचा विचारच करायचा नाही आहे. तेव्हा मात्र माहीला खूपच राग आलेला असतो. शेवटी इरावती तिथून पळून जाते. त्याच वेळेला अक्षय माहीचा हात धरून तिला फरफटत घराबाहेर काढतो आणि म्हणतो, चल आत्ताच्या आता चालतं पडायचं. तेव्हा माही अक्षयच्या जवळ येते आणि त्याला जबरदस्तीने मिठी मारते.
आणि माही त्याला बोलते, प्लीज प्लीज मला असं तुमच्यापासून दूर करू नका, मी नाही राहू शकत तुमच्याशिवाय, प्लीज. तेव्हा मात्र अक्षय तिला जोरात ढकलून देतो आणि तिला बोलतो, माझ्याजवळ यायचा प्रयत्न करायचा नाही, नाहीतर तुलाच उद्ध्वस्त करेन. एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा मला आता तुझ्याशी बोलायची इच्छाच राहिली नाही. प्लीज आत्ताच्या आता इथून चालती पड आणि तुझं थोबाडसुद्धा मला दाखवू नकोस. त्यावेळेला अक्षयला खूपच राग आलेला असतो आणि त्याच वेळेला रमा बोलते, चल निघ. त्यावेळेला माहीला रमा जोरात ढकलते आणि गेट बंद करते. त्याच वेळेला लगेच अक्षय माहीला बोलतो, आत्ताच्या आता चालतं पडायचं. आणि तो रमासमोर हात जोडतो आणि रमाला बोलतो, रमा खरंच सॉरी, रमा मला माफ कर, माझं चुकलं, मी तुला ओळखायला चुकलो. त्यावेळेला लगेच रमा बोलते, पुरे, आता मला या गोष्टीचा विचारच करायचा नाही. एकच गोष्ट लक्षात ठेवायची, ती म्हणजे कितीही काही झालं तरीसुद्धा मला तुमच्याशी या विषयावर नाही बोलायचं. खरं तर मला याच गोष्टीचं वाईट वाटतंय की तुम्ही मला नाही ओळखू शकलात. तेव्हा अक्षय बोलतो, रमा खरंच सॉरी, मला सुद्धा खूप गिल्टी फील होतंय की मी माझ्या रमाला कसं ओळखू शकलो नाही. त्यावेळेला अक्षयला खूपच राग आलेला असतो. अक्षय मोठ्याने बोलतो, पुरे झालं, आता हा विषयच समाप्त कर आणि खरं सांगू का, या विषयावर मला वाद नाही घालायचा. तेव्हा मात्र अक्षयला खूपच राग आलेला असतो. अक्षय मोठ्याने बोलतो, आता शेवटचं, मी या माहीला कधीच या घरात शिरू देणार नाही. त्यावेळेला लगेच अक्षयला रमा बोलते, मला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे, पण ते कसं सांगू तेच मला कळत नाही. खरं तर मी या घरात रमा म्हणून नाही येऊ शकत, कारण तुम्हाला तर माहितीच आहे. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, तू नको काळजी करूस, तुम्हाला काय वाटतं सगळं काही नीट होईल का आणि अक्षय इरावतीला धडा शिकवू शकेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.